नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी लहान मुलांना आवडेल अशी चीज कॉर्न पॉकेट रेसिपी. त्यासाठी मी थोडासा कांदा, उकडलेले मक्याचे दाणे, सिमला मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि भरपूर सारं चीज लागणार आहे. ते सर्व एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी चिली फ्लेक्स, ऑरगॅनो, मायोनीज, थोडासा टोमॅटो केचप आणि शेजवान चिली सॉस असला तो टाकायचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी अशा प्रकारे गव्हाच्या पिठाच्या चपात्या आपण जशा पोळ्या करतो तशाच लाटून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता हे सारण आपण जे मिक्स करून घेतलेलं आहे सर्व ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याला बंद करून घ्यायचं आहे पॉकेट. आणि हे बघा साईडने पण व्यवस्थित त्याला चिपकवून घ्यायचं आहे दाबून असं. हे बघा मस्त असे चीज कॉर्न पॉकेट बनवून तयार आहेत. आता आपण हे तळायला घ्यायचे आहेत. इकडे मी तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक एक करून मस्त असे उलटून पालटून व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे मस्त असे फुगलेले आहेत, तळून पण झालेले आहेत. अशाच प्रकारे मी सर्व चीज पॉकेट तळून घेणार आहे. तुम्ही हे मैद्याच्या पिठाचे पण बनवू शकता. नाश्त्यासाठी किंवा लहान मुलं आवडीने खातील अशी चीज कॉर्न पॉकेट रेसिपी बनवून तयार आहे आणि पूर्ण रेसिपी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. बघा रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.